नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या सत्तावीस ऑगस्टच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. सायली आणि प्रिया दोघे बोलत असतात. प्रिया म्हणत असते की सायलीला, बघितलं सायली, तुझा तुझ्या नवऱ्यासाठी तू डबा बांधत आहे. आजकाल ना तुझा नवरा तुला काही सांगत नाही, जे काही असतील ते सगळं मला शेअर करतो अर्जुन आणि माझ्याशी छान बोलतो. मी आहे त्याची होणारी बायको, असं अर्जुन सायलीला भडकवत असते. सायलीला मात्र खूप राग येत असतो. तू हे जे काही प्रयत्न करत आहेस ना ते फ्लॉप होणार आहेत. अर्जुनला आज अर्जुन आज ऑफिसमध्ये नसणार आहे, तो रेनबो कॅफेमध्ये गेलेला आहे. आम्ही दोघे डेटवर जाणार होतो, पण त्याला कामानिमित्त काहीतरी काम आलं म्हणून तो रेनबो कॅफेमध्ये मीटिंगसाठी गेलेला आहे. मीच त्याला म्हणलं की अरे पहिला काम फर्स्ट, मग आपण नंतर जाऊया कधीतरी, असं म्हणल्यावर सायलीला खूप राग आलेला असतो. सायली म्हणते बरं ठीक आहे, तू फालतू बडबड करू नकोस, माझं मी बघते आणि जा म्हणते. बरं ठीक आहे, आपण दोघी जाऊया, असं प्रिया म्हणते. इकडं महिपतला कोणाचा तरी फोन आलेला असतो. महिपत म्हणत असतो की अरे वा, छान झालं हा काम, अगदी मस्त. मग आणि त्या नोकराला पण रागवत असतो महिपत, तुम्हाला मी पाठवलं तर तुम्ही हे काम करता का, असं रागवत असतो. पण त्याला कोणीतरी फोन केलेला असतो. म्हणत असतो की छान झालं हा काम, तुमच्या कपाटात अजून एक प्रॉपर्टीचं पेपर्स ठेवेन मी, असं म्हणतो. मग तितक्यात साक्षी आलेली असते. काय झालं आहे अण्णा? महिपत सांगतो की जे काही ते स्टे आलेलं ना आपल्या रिसॉर्टवर ते आता मोकळं झालेलं आहे. साक्षी खूप खुश होते. काय म्हणताय अण्णा, तुम्ही खरं सांगताय? हो गं, तू बघ बघितलंस, तू म्हणत होतीस ना आप ह्यामध्ये राजकारण्यांना आणू नका, माहिती आहे का तुला राजकारण्यांचा काय काय असतो? बघ आता तुला रिसॉर्ट उभे करण्यासाठी सगळं रस्ता मोकळा झाला, स्टे निघाला आहे आपल्या त्या रिसॉर्टवरून, असं म्हणत असते. आणि इकडे प्रिया आणि सायली दोघेजण अर्जुनच्या ऑफिसला चाललेले असतात. अर्जुन ऑफिसमध्ये आहे की नाही हे बघण्यासाठी. आणि इकडे प्रियानं तर सायलीला चॅलेंज दिलेला असतो, चल बघूया आपण दोघे ऑफिसमध्ये, अर्जुन नसणार तिथं. मग सायलीला वाटत असतं की अर्जुन ऑफिसमध्ये असणार. मग दोघी मिळून ऑफिसला जातात आणि ऑफिसला आल्यावर इकडं अर्जुनला ती म्हणते की अहो चला, मी तुमच्यासाठी डब्बा आणलेला आहे, खाऊन घ्या. पण खुर्चीवर बसलेला आहे असे समजून घेतलेली असते सायली, पण तिथं नसतो. मग प्रिया म्हणते की बोलो बोलो, तुझी मस्ती मोडणार आहे, असं मनातल्या मनात म्हणत असते. मग अर्जुन खरंच रेनबो कॅफेला गेलेला असतो, पण हे प्रियाचा डाव असतो. सायलीला आणि अर्जुनला ह्यातलं काहीच माहीत नसतं. मग अर सायलीला कुठंतरी वाटत असतं की ह्यांनी मला ही गोष्ट का सांगितली आहे, माझ्यापासून का लपवली आहे, म्हणून तिने अर्जुनला फोन करते. कुठे आहात तुम्ही? का ओ सायली म्हणतो, कुठे आहात तुम्ही? मोगच प्रश्न विचारू नका मला, फक्त कुठे आहात तुम्ही एवढं सांगा म्हणते. तो म्हणतो की मी कामानिमित्त मीटिंग आहे रेनबो कॅफेमध्ये म्हणून आलेलो आहे. मग सायलीला वाटतं की ह्या प्रियाचं बोलणं सगळं खरं आहे, अर्जुननं तिला फसवलेलं आहे खोटं सांगून.
मग इकडं प्रिया अर्जुनला बोलत असते की बघितलंस काय सांगितलं अर्जुन? बरं बरं नको तू सांगूच नको, तुझं तोंडच सांगत आहे की अर्जुनने काय बोलला आहे. मी सांगितलं होतं ना तुला, तो रेनबो कॅफेमध्ये गेलेला आहे, मला सांगून गेलेला आहे तो. सकाळी मला सगळी गोष्ट शेअर केला. आम्ही दोघे मिळून त्याच रे रेनबो कॅफेमध्ये डेटवर जाणार होतो, परंतु अर्जुनला एक अर्जंट मीटिंग कॉल आला म्हणून तो मीटिंगसाठी गेलेला आहे. मीच सांगितलं त्याला काम आधी काम फर्स्ट मग सेकंड आपण, असं म्हणल्यावर अर्जुन गेला. मग सायलीला खूप राग येत असतो. अगं प्रिया त्या खुर्चीवरून उठ, ती ह्यांची खुर्ची आहे. मग प्रिया म्हणते की ही ह्यांची खुर्ची ना, तुमचे हे मला कधीच असं एका मिनिटात देऊन टाकतील, असं प्रिया सायलीला म्हणत असते. सायली म्हणते की ते माझं मी बघून घेईन का, तू फालतू बडबड करू नकोस, ती माझ्या नवऱ्याची खुर्ची आहे, असं सायली रागवत असते. उठ तू तिथून असं म्हणत असते. मग प्रिया मात्र काही उठत नाही, सायलीलाच गप्प बसवते. अगं तू तुझा नवरा माझा होणार आहे लवकर, प्रत्येक गोष्ट आणि गोष्ट माझी होणार आहे, अर्जुन माझा होणार आहे, तू गप्प बस. काल जशी मार दिलीस ना मला, असंच एक दिवस मी तुला देणार आहे, असं म्हणते. मग सायली म्हणते हिच्याशी बडबड करण्यात काही वे वेळ वाया घालवायचा नाही, म्हणून तू निघून जाते. इकडे महिपत आणि नागराज दोघे प्रतिमाला संपवण्याचा प्लॅन करत असतात. महिपत म्हणत असतो की मी सांगितलेलं बरोबर आहे ना नागराज, प्रतिमाला संपवायचं म्हणजे संपवायचं, मग सगळा खेळ खतम. तितक्यात प्रिया येते की तुमच्या दोघांचं डोकं फिरलेले आहे का, प्रत्येक गोष्टीवर एकच सोल्युशन असू शकतं का, म्हणजे खून करण्याचा. महिपत चिडतो की अगं बेटा तुला कळत नाही, तू लहान आहेस, चुप्प बस, असं महिपत साक्षीला म्हणत असतो. साक्षी तेच सांगत असते की अहो अण्णा, प्रत्येक गोष्टीवर तोच सोल्युशन नसतो, एखाद्या व्यक्तीचा जीव मारण्याचा सोल्युशन नसतो. आता एक एक खून करून आपण त्या प्रकरणात अडकलो की नाही, परत त्याच त्याच गोष्टी करायच्या आहेत का तुम्हाला? मग महिपत काही ऐकत नाही. अरे बेटा तू बस बस, टेन्शन घेऊ नकोस, तू बस म्हणून साक्षीला बसवतात. आणि नागराज आणि महिपत दोघे मिळून प्लॅन करत असतात की प्रि प प्रतिमाला संपवण्याचा. मग नागराज म्हणतो की अरे ठीक आहे, मी जेलमध्ये जाऊन बसतो, तुम्ही निवांत बसा. मग नागराज म्हणत असतो की अरे तुझ्या पाठोपाठ आम्हीसुद्धा येऊ. जसं की प्रतिमाला आठवले की ती तन्वी खोटी तन्वी आहे. मग हे माहीत आहे खोटी तन्वीला कोणी पटवलं, साक्षी आणि प्रिया आणि मी, मग आम्ही तिघेही येऊ. मग इकडं महिपत म्हणतो की बस आत्ता काय करशील. मग संध्याकाळी अर्जुन आणि अर्जुनची वाट सायली बघत असते आणि तिथे प्रिया पण बसलेली असते. तिने त्या अर्जुनसाठी स्वयंपाक करत असते. मग तितक्यात प्रिया काहीतरी गाणं म्हणत सायलीला डिस्टर्ब करत असते. ती खोटी खोटे खोटं वागत असते. मग सायली म्हणते की अगं मला स्वयंपाक करू दे, का डिस्टर्ब करत आहेस? प्रिया म्हणते की अगं कर, मी कुठं तुला काय म्हणलेलं आहे, मी तर अर्जुनची वाट बघत आहे. आम्ही दोघे मस्त बसून डिनर करणार आहोत असं ती म्हणत असते. मग इकडं अर्जुन मग इकडे लॉन्ड्रीवाला आलेला असतो. मग सायली ते कपडे घेण्यासाठी गेलेली असते. मग ती घेते की ते कपडे घेऊन येते. मग तितक्यात ते सायलीच्या हातून ते कपडे पडलेले असतात. मग तितक्यात विमलताई येते, अहो सायलीताई सायलीताई सोडा, मी उचलते मी उचलते. मग इकडं प्रिया म्हणते की विमलताईला, बघितलं विमलताई, तुमच्या या सायलीताईला साधं कपडे सांभाळता येत नाही असं म्हणते. मग विमलताई पण उत्तर देते प्रियाला, अहो ते अख्खं घर सांभाळतात, मी आहे ना ही छोटी मोठी कामं करायला. म्हणल्यावर प्रियाचं तोंड गप्पच बसतं, चुप बसते प्रिया अगदी. मग इकडं सायली म्हणते की असू दे ना विमलताई, काय बोलताय, तिच्याशी वाद घालण्यात काही अर्थ नाही. म्हणून सायली निघतच असते. तितक्यात प्रिया नाटक करते, हां अर्जुन बोल ना, कॉलवर बोलल्यासारखी नाटक करत असते. हां अर्जुन बोल ना, अरे मी तुझीच वाट बघत आहे रे, आज आपण डेटवर सुद्धा गेलो नाही आहे ना. खरंच हो हो हो, मला माहिती आहे तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि I miss you to असं म्हणत असते. मग हे सायलीला ऐकून खूप वाईट वाटत असतं, तरीसुद्धा ती निघून जाते आणि प्रतिमाच्या खोलीत कपडे ठेवायला जाते. प्रतिमाच्या खोलीत कपडे ठेवून ती बाहेर येतच असते. तिथं परत प्रिया खाली बसलेली असते. प्रियाला बघून तिने स्वयंपाकघरात जाते, मग काहीतरी करत असते. मग तितक्यात अर्जुन येतोच. मग अर्जुन आल्यावर बायको बायको असं ओरडत आलेला असतो. ती खूप खुश होते. मग तितक्यात प्रिया काय करते, हा अर्जुन ये ना, इथे बस ना माझ्याजवळ, तुला मला जेवढं बघायचं आहे तेवढं बघ ना. मग अर्जुनला काहीच कळत नाही ही असं का वागत आहे. मग ती त्याच्याजवळ बसते, अरे आज आपण लंच डेटवर जा. त्याला कळत नसतं की ती सो सगळ्या गोष्टींना हो हो म्हणत जातो. अरे आज आपण लंच डेटवर जाणार होतो ना, हो म्हणतो. अरे तो माझ्याजवळ बस ना अर्जुन, तू माझ्यावर प्रेम करतोस ना, हो हो म्हणतो अर्जुन सगळ्यांना. हे ऐकून सायलीला खूप वाईट वाटत असतं, रागसुद्धा येते. मग प्रिया म्हणते की अरे कॉफी पिणार, मग हो म्हणतो. मग तिने सांगते की अगं सायली एक कॉफी आणि माझ्यासाठी सुद्धा. मग अर्जुन म्हणतो की स्ट्रॉंग स्ट्रॉंग. सायलीने अर्जुनला रागारागात म्हणते की हो हां स्ट्रॉंग स्ट्रॉंग कॉफी देते. मग ती खूप कॉफी घालत असते त्यात. मग अर्जुनला तर या सायली काय समजून घेतील ह्याच विचारत असतो. हे प्रियाकडे लक्षच नसतो त्याचं, तो नुसतं हो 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 म्हणत असतो. मग प्रिया म्हणते की ठीक आहे अर्जुन, तू फ्रेश फ्रेश होऊन ये, मग आपण मी पण येते, दोघे मिळून कॉफी पिऊयात. मग अर्जुन ती गेल्यावर किचनमध्ये येतो, पाणी पाणी मागतो. मग मी सायलींकडे म्हणतो, ही इतकी जवळ आली ना, मला काय बोलायचं ते सुचेच ना, ज्या व्यक्ती आवडत नाही ती जवळच आलेली आहे. मग इकडं सायलीला खूप राग आलेला असतो, ती चिडचिड करून निघून जाते. आता मग चिडायला काय झालं, माझ्यावर का की चिडलात? तो सुद्धा बॅग घेऊन बेडरूममध्ये जातो. इकडं पूर्ण आजी आणि कल्पना बोलत असतात की प्रतिमानं ते फोटो बघितलेला, हां ह्यांनी दिलेला रक्षाबंधनाला, हो, ती तुला सांगितली? नाही हो, ती मला कशी सांगेल प्रतिमा, मला ना तुमची नातसून सांगितली, सायली सांगितलेली आहे. सायली आहेच ग गुणाची, ती घरचं कार्य क घरचं सगळं रक्षण करता करता स्वतःच्या नवऱ्याला विसरू नये म्हणजे झालं. अहो ती खूप चांगली आहे, अर्जुनकडे बारीक सारीक लक्ष असतं तिचं, जरा जरी खोकला तर त्याच्यासाठी काढा तयारच असतो. हो ग, सायली खूप गुणी मुलगी आहे, अर्जुनवर खूप प्रेम करते ती. झालं, ते दोघे खुश झाले तर झाले, असं पूर्ण आजी म्हणते. इकडं अर्जुन सायलीच्या पाठोपाठ बेडरूममध्ये आलेला असतो. तो म्हणत असतो की काय झाले आत्ता माझ्यावर चिडायला, मी काय केलो आहे? तुम्ही तर गप्प बसा, काहीच सांगू नका. आजकाल तुम्ही सगळं माझ्याशी खोटं बोलता ना. आपलं काय ठरलं होतं, प्रत्येक गोष्ट आपण शेअर करायचं असं ठरलं होतं ना. मग तुम्ही तुमच्या त्या बालमैत्रिणीला सगळं सांगून जाता ना. ठीक आहे मग जा, सांगू नका म्हणून सायली चिडलेली असते. अर्जुन म्हणतो अरे मी कधी तिला सांगितलं, हे ऑफिशियल गोष्टी मी तुम्हाला तरी कुठं सांगत होतो, फक्त मी घरच्या गोष्टी तुम्हाला सांगत होतो ना. मग तुम्ही आज ते सगळं तनु प्रियाला सांगून गेला होता. मी नाही प्रियाला सांगितलं होतं. अरे मला सकाळी ना मेसेज आला होता, प्रियाने ते बघत होती, कदाचित ती त्यावरून हे सगळं ड्रामा केले असेल. मग सायली हो हेच आहे ना कारण. अर्जुन म्हणते हो बरं ठीक आहे, माझा विश्वास आहे तुमच्यावर, तेवढा करते, नेक्स्ट टाईम तुम्ही काहीतरी केला तर मला सांगून करायचं हां, असं सायली म्हणत असते. मग अर्जुन बरं बरं ठीक आहे सॉरी म्हणतो आणि सायली तर खूप चिडाली चिडलेली असते. प्रिया हे खोटं खोटं वागलेली आहे म्हणून तिला कळतं की सायलीला तिने सोडून देतो, बरं ठीक आहे सोडून देते विषय. येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की आता अर्जुनने प्रियाला असं सांगितलेलं असते की तू कधी पण माझ्या खोलीत येऊ शकतेस, असं म्हटल्यावरती तयार होऊन ती अर्जुनच्या खोलीत चाललेली असते. मग सायली तिला अडवत असते, असं तू माझ्या नवऱ्याच्या खोलीत जाऊ शकत नाही, मी आहे त्यांची बायको. मग अर्जुनने सायली प्रियाने तिला हात खेचून सांगते की अगं अर्जुनने मला सांगितलेलं आहे कधी पण तू माझ्या खोलीत येऊ शकतेस, नाही जाऊ शकत म्हणून ती रोखते. मग प्रिया काय करते, सायलीला असं ओढून जिन्यावरून पाडून टाकते. मग सायली साली सायली खाली खाली जोरदार जोरात खाली पडते. तितक्यात अर्जुनने ओरडतो सायली म्हणून ओरडतो, तोपर्यंत खाली पडलेली असते बेशुद्ध अवस्थेत सायली खाली पडते. अर्जुन ते सगळे आलेले असतात. अर्जुनला खूप भीती वाटत असते की काय झालं सायलीला, सायली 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 असं वरडत असतो. मग सगळे पळत येतात की काय झालेलं आहे, तोपर्यंत सायली खाली पडलेली असते. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल, त्यासाठी चॅनलला नक्की.